ओके, तर लास्ट टाइम बघा मी ही जी वर्कशीट आहे ना, तर वर्कशीटचा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता आणि त्याचसोबत तुमच्या मनामध्ये भरपूर वर्कशीटचे रिलेटेड प्रश्न जे असतील ना, तर ते उपस्थित झाले होते. म्हणजे हे वर्कशीट्स कसे बनवायचे, कोणासाठी बनवायचे, बरं आपण जर वर्कशीटचं काम जर चालू केलं तर यातून आपल्याला इन्कम जो असेल तर तो किती मिळणार आहे, पण हे घेणार कोण, परत सॉफ्ट कॉपी द्यायची, हार्ड कॉपी द्यायची, तर या भरपूर प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच मी आजचा हा सेपरेट व्हिडिओ जो असेल ना तर तो बनवते. तर सगळ्यात पहिलं वर्कशीट म्हणजे काय, तर हे तुमच्या लक्षात आलं. जसं की आपण आपल्या लहानपणी आठवा, आपली आई असेल किंवा इतर मंडळी असेल किंवा स्कूलमध्ये असेल, तर आपल्याला अशा टाईपमध्ये लिहून दाखवायचे, म्हणजे ए आणि मग चित्र काढायचे, ऍपलचं असेल किंवा अ असेल, अ काढायचे आणि अननसचं चित्र काढायचे. पण सध्या आता टेक्नॉलॉजी इतकी बदललेली आहे ना की आपल्याला अशा टाईपचे वर्कशीट्स मिळतात. कारण मोस्ट ऑफ the time पॅरेंट्सना तितका वेळ नसतो मुलांसाठी हे जे वर्कशीट्स असतील तर ते स्वतः बनवायचे आणि मग त्यांचा अभ्यास जो असेल तर तो घ्यायचा. तर अशामध्ये हे जे पॅरेंट्स असतील ना, play school, nursery, senior, junior, first, second, third, fourth, खूप मुलांना हे वर्कशीट्स तुम्ही बनवू शकता. त्या त्या स्टँडर्डच्या अकॉर्डिंगली त्यांचा जो काही सिलेबस असेल त्या अकॉर्डिंगली हे वर्कशीट्स तुम्ही बनवून त्यांना देऊ शकता. तर त्या पॅरेंट्सना खूप बेनिफिशियल राहतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फन वे टीचिंग, ठीक आहे. म्हणजे जे तुम्ही शिकवताय किंवा जे मुलं असाइनमेंट्स करतायत, होमवर्क करतात, तर ते अगदी फन मध्ये, हसी मजाकमध्ये या ज्या गोष्टी असेल ना तर त्या होऊन जातात. तर त्यामुळे अशा टाईपचे लर्निंग मेथड सध्या भरपूर स्कूल्स असतील किंवा पॅरेंट्स असतील ना तर ते फॉलो करतात. सध्या होम स्कूलिंगचा सुद्धा एक नवीन ट्रेंड आलेला आहे, ज्याच्यामध्ये पॅरेंट्स मुलांना घरामध्येच या ज्या गोष्टी असेल ना तर त्या इंट्रोड्यूस करतात आणि त्यांच्यासाठी स्पेशली हे जे वर्कशीट्स असतील ना तर ते खूप जास्त फायदेशीर असतात. तर ज्यावेळी मी वर्कशीटचा व्हिडिओ अपलोड केला होता लास्ट टाइमचा, तर ऑलमोस्ट मला वाटतं 4-5 टीचर्सचाच मला कॉल आला होता, जे की नर्सरीचे टीचर्स आहेत किंवा ते क्लासेस घेतात. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला हे बनवायला शिकायचं आहे, कारण आम्ही क्लासेस घेतो किंवा मी टीचर आहे, त्यामुळे मला माझ्या स्टुडंटसाठी हे बनवायला शिकायचं आहे. तर आता हा वर्कशीट्स बनवायचं जे काम आहे तर ते कोणासाठी फायदेशीर असतं, तर ते सगळ्यात पहिला सांगते. एक तर तुम्ही टीचर आहात, प्ले स्कूल किंवा तुम्ही ट्युशन्स घेताय, तर तुमच्यासाठी हे नक्कीच फायदेशीर असतं. किंवा तुमची स्वतःची मुलं आहेत, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल आता माझ्या 2 मुली आहेत स्वतःच्या, तर त्यामुळे मला त्यांच्यासाठी अशा टाईपचं फन वे मध्ये डिझाईन करणं, त्यांच्याकडून ते सोडवून घेणं, तर काय होतं त्यांचा पण ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये खूप जास्त हेल्प होते मला अशा टाईपच्या वर्कशीट्समुळे. किंवा जर मग तुम्हाला इन्कम करायचं आहे, ठीक आहे, म्हणजे तुमची मुलं पण नाही आहेत लहान किंवा तुम्ही स्कूलला टीचर वगैरे पण नाही आहेत, पण तुम्हाला इन्कम करायचं अशा टाईपचे वर्कशीट सेल करून, एक क्रिएटिव्ह तुम्ही आहातच, पण अशा टाईपचं काहीतरी बनवून तुम्हाला ते मार्केटमध्ये सेल करायचं आहे, अशा पॅरेंट्सना तुम्हाला ते सेल करायचं आहे की ज्यांची छोटी छोटी मुलं आहेत, तर असं पण तुम्ही करू शकताय. मग त्यांना टार्गेट कसं करायचं आहे, पॅरेंट्स कुठून भेटणार, कसे भेटणार, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना तर त्या तुम्हाला शिकवल्या जातात. आता ही आहे सॉफ्ट कॉपी, ठीक आहे, ह्याला आपण बोलतो सॉफ्ट कॉपी. आणि हार्ड कॉपी म्हणजे काय, हार्ड कॉपी म्हणजे अशा टाईपचे पेपर्स, ठीक आहे. हा माझ्याकडे ऍडव्हर्टाइजमेंटचा पेपर आला, तर अशा टाईपचे पेपर्स जे असतील ना तर याला आपण बोलतो हार्ड कॉपी. तर ही आहे सॉफ्ट कॉपी मोबाईलची, ही आहे हार्ड कॉपी. तर सॉफ्ट कॉपी आपण देतो, फॉर एक्झाम्पल आपण 30चा बंच देतो, 50चा बंच देतो, तर तो सॉफ्ट कॉपीमध्ये आपण सेल करतो आणि ज्यावेळी ते पॅरेंट्स रिसीव्ह करतात ना तर पॅरेंट्स ते प्रिंट करून स्वतः घेऊ शकतात, ठीक आहे. प्रिंटिंगमध्ये ज्यावेळी ते देतात, मग तुम्ही कलर जर बनवले, ठीक आहे, अशा टाईपचे कलर जर प्रिंट्स तुम्ही विकताय तर नक्कीच कलर प्रिंटच घ्यावी लागतील.
आणि जर तुम्ही असं काहीतरी ब्लॅक अँड व्हाईट मध्ये सेल करताय, फॉर एक्झाम्पल बघा असे कलरिंग बुक्स असतील, तर ते मग ब्लॅक अँड व्हाईट मध्ये पॅरेंट्स जे असतील ना तर ते प्रिंट घेऊ शकतात. किंवा तुम्ही अशा टाईपची पुस्तकं स्वतः तयार करून सेल पण करू शकताय, ज्याला पुन्हा एकदा खूप जास्त डिमांड आहे. आता खूप जास्त डिमांड भरपूर ह्याला असतो, भरपूर इंडस्ट्रीमध्ये भरपूर ठिकाणी खूप जास्त डिमांड असतो, पण तो जो डिमांड आहे तर तो ओळखून राईट टार्गेट ऑडियन्स पर्यंत आपल्याला पोहोचणं तितकंच जास्त महत्वाचं असतं. ठीक आहे, डिमांड आहे म्हणून आपण काम चालू करतोय, पण मार्केटिंग मेथड्स असतील, पण आपण लोकांपर्यंत कसं पोहोचतोय, आपले हे वर्कशीट्स आपण कसे शो करतोय, तर या गोष्टी पण खूप जास्त मॅटर करतात. आता हा बघा सनलाईट ट्रेसिंग ऍक्टिव्हिटी आहे. ट्रेसिंग ऍक्टिव्हिटी आहे सिम्पली याची जर प्रिंट काढली तर हे सॉफ्ट कॉपीमध्ये तर चालत नाही, प्रिंट ज्यावेळी मुलं काढतील ना तर त्यावेळेला हे ट्रेसिंग अशा टाईपमध्ये ट्रेसिंग जे असेल ना तर ते करतील. त्यामुळे काय होतं, मुलांचा जो काय हातावरची जी पकड आहे त्यांच्या तर ती व्यवस्थित राहते. ठीक आहे, अशा टाईपच्या ऍक्टिव्हिटीजमुळे. नेक्स्ट पेज मी घेते. आता याच्यामध्ये ना वेगवेगळ्या क्लासेससाठी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही करू शकताय. प्ले स्कूल त्यांचा सिलेबस चेकआउट करायचा आणि त्यांच्यासाठी वेगळ्या ऍक्टिव्हिटीज, जसं की अल्फाबेट्स ओळखायचे असतील, कलर ओळखायचे असतील, तर या गोष्टी तुम्ही करू शकता. जर तुम्ही ज्युनियरला करताय, जर तुम्ही सिनियरला करताय, तर अजून थोडंसं ऍडव्हान्स लेवलच्या गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करू शकता. ट्रेसिंग तुम्ही असेल तर ते करू शकताय, कलरिंग असेल तर ते तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. आता इथे बघा कव्हर पेज पण आपण करू शकतो. ठीक आहे, जे आपण बुक करणार आहोत तर त्याचं कव्हर पेज सुद्धा तुम्हाला इकडे करता येतं. आणि आपण जो वर्कशॉप घेणार आहे स्पेशली worksheet making साठी, तर तो वर्कशॉप ऍक्च्युली एका दिवसाचा होता, पण माझ्या लक्षात आलं की भरपूर अशा लेडीज आहेत ज्यांना अगदी बेसिक टू ऍडव्हान्स या ज्या गोष्टी असेल ना तर ती शिकण्याची गरज आहे. तर त्यासाठी आपण हा जो वर्कशॉप आहे ना तर तो मे बी 3 डेज आपण एक्सटेंड करतोय. 3 दिवस आपला जो लाईव्ह वर्कशॉप असेल ना तर तो चालणार आहे. टोटल 1-1 तासाचा हा वर्कशॉप असणार आहे लाईव्ह. त्याच्या रेकॉर्डिंग पण तुम्हाला मिळतील इन केस तुम्ही लेक्चर अटेंड नाही करू शकलात किंवा तुम्ही नंतर सुद्धा ते ट्राय आउट करणार आहात, चेकआउट करणार आहात. ठीक आहे, तर अशा टाईपचे तुम्हाला इकडे जे काय तुम्हाला जे काय स्टुडंट्सचे असेल तर त्या अकॉर्डिंगली तुम्हाला हे करायला मिळेल. आता हे ऑलरेडी जे काही प्रिपेअर आहे तर ते आहे. जर याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी प्रिपेअर करायचं असेल, म्हणजे स्वतः तुम्हाला काहीतरी बनवायचं असेल तर ते पण तुम्ही बनवू शकताय. फॉर एक्झाम्पल आपण बनवूयात बघा, मी आता मराठीमधले एक वर्कशीट मी तयार करते, तुम्हाला दाखवते. फॉर एक्झाम्पल स्पून. आता माझी मुलगी लहान आहे, स्कूलला जाते, त्यामुळे मला ऑलमोस्ट बऱ्यापैकी गोष्टी माहिती आहेत. बॅकग्राऊंडचा कलर मी फक्त चेंज करून व्हाईट करते. हा आहे स्पून. ठीक आहे, स्पून म्हणजे मराठीमध्ये काय, चमचा, बरोबर. तर इकडे आपण च टाईप करायचं. मराठी इंग्लिश दोन्ही करता येतं. ठीक आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही मराठीला पण टार्गेट करू शकता, इंग्लिशला पण टार्गेट करू शकता. च च चमचा. ठीक आहे, अशा टाईपचे मॅच the pairs जे असतील तर ते तुम्ही याच्यामध्ये तयार करू शकता. त्यानंतर अम्ब्रेला मला हवाय.
जसं की छ छ छत्री आहे, बरोबर, त्यामुळे अम्ब्रेला. तर असे वेगवेगळे ज्यावेळी आपण आयकॉन्स घेतो ना, तर मुलांना, लहान मुलांना सुद्धा ते खूप छान वाटतं ऍक्च्युली करायला. त्यामुळे खूप उत्सुकतेने मुलं सुद्धा अभ्यास जो असेल ना तर तो करतात. यालाच आपण बोलतो फन वे टीचिंग. छ छ छत्री, बरोबर. तर इथे आपण घेतला छ, थोडीशी साईज मोठी करते इथे, म्हणजे मुलं काय करतील, मॅच the pairs type मी तुम्हाला करून दाखवते. मुलं काय करतील ना तर तसं मी तुम्हाला करून दाखवते. जसं की छ वरून छत्री, च वरून चमचा. तर असे वेगवेगळे एलिमेंट्स या रोला या रोला जे असेल तर ते तुम्ही ऍड करू शकता. मग जर तुम्हाला आता ह्याच्यामध्ये आता हे झालं लहान मुलांसाठी. इन केस तुम्हाला थोड्याशा मोठ्या मुलांसाठी जसं की ऍडिशनचं वगैरे काय असेल तर ते तुम्हाला करायचं. म्हणजे एक आठवी नववीची, सॉरी चौथी पाचवीची वगैरे मुलं असतील तर बघा मग ऍडिशनचे वर्कशीट्स असतील, त्यांना थोडंसं एक्स्ट्रा कळतं, बरोबर. मग अशा टाईपचे वर्कशीट्स जे असतील तर ते तुम्ही बनवू शकता ज्याच्यामध्ये ऍडिशन आहे. जसे की मुलं सोडवताना कसं सोडवतील, हे किती कप केक्स आहेत, हे 5 आहेत आणि हे 2 आहेत, म्हणजे टोटल किती झाले 7. हे 4 पिझ्झा आहेत, हे 2 पिझ्झा आहेत. म्हणजे काय होतंय, काहीतरी वेगळे ऑब्जेक्ट इकडे इंट्रोड्यूस करताना तर त्यामुळे मुलांना ते करायला सुद्धा, सोडवायला सुद्धा खूप छान वाटतं. 4 4 + 2 6 झालं, ठीक आहे. तर असे हे सॉल्व्ह करतील. आता हे बाय डिफॉल्ट त्यांनी दिलेले आहेत. तुम्हाला जर तुमचे काही डिझाईन्स तिकडे बनवायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही बनवू शकताय, जे की आपण पुन्हा आपल्या वर्कशॉपमध्ये शिकवणारच आहोत. फॉर एक्झाम्पल तुम्हाला काय करायचंय, त्यांचे ऑब्जेक्ट्स न वापरता तुम्हाला तुमचे ऑब्जेक्ट्स वापरायचे. जसं की हे अम्ब्रेला किती आहेत, काउंट अँड राईट, ठीक आहे. आणि काय करायचं, तुम्हाला एक बॉक्स पण हवा आहे तिकडे, त्यामुळे तुम्ही एक इकडे बॉक्स जो असेल तर तो पण घेऊ शकता. बघा मी एक बॉक्स इकडे प्रिपेअर केला, ठीक आहे. एक बॉक्स असा प्रिपेअर केला, इथे याला मी प्लेस करते, ठीक आहे. तर या बॉक्समध्ये तुम्ही काउंट करू शकता किती ऑब्जेक्ट्स आहेत आणि ते तुम्ही इकडे राईट डाऊन करू शकता. तर आता अम्ब्रेला झाला, याच्या व्यतिरिक्त अजून कोणते कोणते एलिमेंट्स असणार आहेत, जसं की आपण बॉल पण ऍड करू शकतो, कारण बॉल पण लहान मुलांना खूप जास्त अट्रॅक्ट करतात, बरोबर. तर हे बॉल्स मग तुम्ही अशा टाईपमध्ये इथे ऍड करू शकता, किती तुम्हाला हवे आहेत त्या अकॉर्डिंगली, ठीक आहे. आता मी थोडेसे जास्तच ऍड करते याच्यामध्ये, झूम इन करून प्रॉपर याचे जे काही अलाइनमेंट असेल ना तर ती तुम्ही इकडे मेंटेन करू शकता. अलाइनमेंट मेंटेन करणं खूप महत्वाचं आहे, ठीक आहे. वर्कशीट तर कोणीही बनवू शकतं, वर्कशीट बनवायला काय प्रॉब्लेम नाही, पण त्याचं अलाइनमेंट बॅलन्स करणं म्हणजे एक प्रोफेशनल ग्राफिक डिझायनर सारखी वर्कशीट बनवणं खूप जास्त महत्वाचं असतं. त्यासाठी काय करावं लागतंय, अलाइनमेंट. कारण भरपूर वेळेला काय होतं, लोकांचे अलाइनमेंट मिस आउट होतात. म्हणजे बघा एक बॉक्स तुमचा छोटा असेल, एक बॉक्स मोठा असेल तर ते प्रॉपर ग्राफिक डिझायनिंग आपण बोलू शकत नाही. त्यामुळे हे जे तुम्ही वर्कशीट्स बनवताय ना तर ते व्यवस्थित असले पाहिजेत, डिझायनिंग जे आहे तर ते व्यवस्थित असलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल आता इथे आपण ऍपल देणार आहोत, तर हा जो ऑब्जेक्ट तुम्ही ऍड करणार आहात ते वरच्या ऑब्जेक्ट्सना मॅच झाला पाहिजे, त्याची साईज असेल, ठीक आहे, त्याचा डिस्टन्स असेल. बघा आता इथे 2.2 डिस्टन्स दिसतंय, तर हे जे डिस्टन्स असेल ना तर ते पण व्यवस्थित बॅलन्स झालं पाहिजे इकडे.
तरच तुमचा जो काही worksheets असतील ना तर ते चांगले परफॉर्म करतील आणि जास्तीत जास्त worksheets तुमचे सेल आउट होतील. ठीक आहे, अशा टाईपमध्ये जे काही ऑब्जेक्ट्स असतील तर ते तुम्ही इकडे ऍड करून जे काही तुम्हाला करायचंय तर ते तुम्ही इकडे डिझाईन करू शकता. अगदी स्मॉल मधली स्मॉल डिझाईन तुम्ही बनवू शकताय किंवा मोठ्यातली मोठी डिझाईन तुम्हाला बनवायची असेल तर बनवू शकताय. आता थोडंसं मोठ्या मुलांसाठी काहीतरी तुम्हाला करायचं असेल तर सिम्पली तुम्ही बघा 5, मी थोडासा याचा फॉन्ट स्टाईल बदलते कारण थोडासा दिसत नाही. आता मी तो इथे दाखवताना थोडं तुम्हाला मोठं करून दाखवते, ऍक्च्युअल मध्ये बनवताना इतकं मोठं बनवायची गरज नाही आहे, पण आता तुमच्या लक्षात येतील त्यासाठी मी मोठं करते. 5 आणि अजून काय हवंय आपल्याला 5 + 2. ठीक आहे, तर अशा टाईपचे ऍडिशन्स आपल्याला आता ऍड करायचे. ठीक आहे, म्हणजे लहान मुलांना सोडवण्यासाठी बघा ऍडिशनचे सिम्बॉल्स वगैरे असतात ना, तर ते आपण ऍड करूयात ह्याच्यामध्ये. काय बोलतो आपण याला, ऍडिशन, प्लस साईन मला हवाय ऍडिशनचा, तर इकडे बघा मिळून जाईल मला. तर ठीक आहे, अशा टाईप मधला हवा असेल, अशा टाईप मध्ये सिम्पल रेग्युलर हवा असेल तर रेग्युलर मधला सुद्धा आपण घेऊ शकतो. मी आता हा नाही घेत, थोडासा रेग्युलर घेऊयात आपण अशा टाईप मधला. ओके, तर हा आपण घेतला आणि इथे हे प्लस केलं, म्हणजे 5 + 2 how many, तर ते काउंट करून मुलं इकडे लिहितील, बरोबर. इथे तुमची एक लाईन येईल, इथे अशी तुमची एक लाईन येईल, किंवा तुम्ही सिम्पली ते एक बॉक्स पण ड्रॉ करू शकताय. मी तुम्हाला दाखवते बॉक्स कसा ड्रॉ करायचा. जस्ट अ सेकंड, एक ग्राफिक घ्यावा लागेल इथे आधी आपल्याला. बॅक घेते थोडस. ठीक आहे, एक ग्राफिक घ्यावा लागेल आणि त्याच्यानंतर मग तुम्ही हे अशा टाईप मध्ये ऍड करू शकताय. सी ऑल मध्ये जाते मी, काही ओल्ड ग्राफिक्स घेतले होते तर त्यातलाच एक घेते. ठीक आहे, तर अशा टाईपची एक लाईन तुम्हाला इथे ड्रॉ करावी लागेल जी की पुन्हा ब्लॅक कलरची असेल. आणि मग इन केस जर तुम्हाला हवा असेल तर मग तुम्ही एक बॉक्स इथे ऍड करू शकताय, सो that 5 + 2 चा जे काही आन्सर असेल ना तर ते तिकडे इकडे स्टुडंट्स जे असतील तर ते लिहितील. आता हे थोडंसं मी मोठं तुम्हाला दाखवलंय कारण तुमच्या लक्षात यावं. ज्यावेळी तुम्ही ऍक्च्युअल मध्ये डिझाईन करता तर इतकं मोठं तर तुम्हाला नाही करायचं. साईज जी असेल ना ती थोडीशी छोटी करायची. बघा मी सगळे एलिमेंट सिलेक्ट करते आणि साईज जी असेल तर ती थोडीशी त्याची स्मॉल साईज मध्ये बनवते. ठीक आहे, स्मॉल साईज बनवते, ग्रुप करते. आता हा थोडासा टेक्निकल पार्ट आहे. जर तुम्ही वर्कशॉप अटेंड करताय ना तर तुमच्या लक्षात येईल की कशा टाईप मध्ये हे करायचंय. ठीक आहे, असा इथे मी याला प्लेस करते. मग वेगवेगळे एलिमेंट्स तुम्ही इथे घेऊ शकता. ठीक आहे, आता मी काय करते बघा, करताना मी सगळं एकत्रच केलंय, म्हणजे टाइम सेव्हिंग पण आहे खूप. टाइम सेव्हिंग मध्ये सुद्धा तुम्ही अशा टाईप मध्ये डिझाईन्स घेऊ शकताय. म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त काम जर तुम्हाला करायचं असेल ना तर वर्कशॉप नक्की करा. का मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, बघा मी आता कमीत कमी वेळेमध्ये या सगळ्या गोष्टी ज्या असेल ना तर त्या केल्या.
ठीक आहे, 3 राऊंड्स मी तुमच्या समोरच केले आणि अगदी व्यवस्थित अप टू मार्क सगळ्या गोष्टी व्यवस्थित बॅलन्स केल्या. आता मला फक्त काय करायचंय, इथले नंबर्स जे असतील ना तर ते मला फक्त चेंज करायचे आहेत. हे मी कसं केलं तर मी ते डिटेलमध्ये वर्कशॉपमध्ये सांगणार आहे तुम्हाला. सगळ्या गोष्टी मी ऑनलाईन तुम्हाला नाही सांगू शकत, कारण तुमचे पण काही डाऊट्स असतील ना तर ते पण विचारायला लागतात. तर वर्कशॉप जो आहे तर तो आपला बरोबर 4 तारखेला आहे. 4, 5 आणि 6 असे 3 दिवस वर्कशॉप चालेल. त्यामुळे तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं असेल तर नक्कीच रजिस्टर करू शकता. 7 प्लस खाली जो नंबर ऍड करायचा आहे तर तो तुम्ही इकडे ऍड करू शकता. 7 प्लस किती करायचा आहे, 7 प्लस 5. ठीक आहे, तर सिम्पल जस्ट मी एक लेआउट करून घेतला आणि आता मला हे सगळे नंबर्स जे असतील ना तर ते मी अगदी 2 मिनिटांमध्ये फक्त नंबर्स चेंज करायचे आहेत, ते आपण करू शकतो. ठीक आहे, 5 प्लस 2 होता, इथे मी 9 प्लस 2 घेतला. जे नंबर चेंज करायचे आहेत तर ते करू शकता. म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये जास्त इफिशियन्सीने तुम्ही डिझाईन्स करू शकता. ठीक आहे, त्यामुळे अशा टाईपचे वर्कशीट्स जर तुम्हाला बनवायला शिकायचे असतील तुमच्या स्वतःच्या मुलांसाठी, किंवा जर तुम्ही स्कूलचे टीचर असाल, किंवा जर एक इन्कम सोर्स म्हणून तुम्हाला हे काम चालू करायचं असेल तर नक्कीच तुम्ही हा जो वर्कशॉप असेल तर तो अटेंड करू शकता, जो की 4, 5 आणि 6 3 दिवस चालणार आहे. अगदी बेसिक टू ऍडव्हान्स सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. फीज फक्त 150 रुपये राहणार आहे. कारण ना माझं एक आहे की जितक्या महिला माझे ऑडियन्स आहेत, जितक्या महिला बघतायत, तर माझं एकच स्वप्न आहे की प्रत्येकाने, ठीक आहे, जरी तुम्ही श्रीमंत आहात, मिडल क्लास मधले आहात, तर या कुठल्याही फील्डमध्ये जर तुम्ही असाल, म्हणजे तुम्हाला पैशाची गरज असेल किंवा तुम्हाला पैशाची गरज नसेल तरी सुद्धा फायनान्शियली तुम्ही स्वतः स्टेबल असलं पाहिजे. आणि अशा टाईपची छोटी छोटी कामं मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जे की अगदी फोनवरून तुम्ही आता बघितलात मी फोनवरून किती कमी वेळेमध्ये बनवलं, तर फोनवरून डिझाईन करून तुम्ही फोनवरूनच या गोष्टी विकू शकता. अगदी रोजचे एक 10-15 डिझाईन्स तुम्ही अगदी मला वाटते 15-20 मिनिटाच्या आत जर ह्या इफिशियन्सीने जसं मी केलं ना तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर माझी अशी इच्छा आहे की भरपूर महिला ज्या आहेत ना, माझ्या भरपूर गोड मैत्रिणी आहेत ना, तर त्या स्वतःच्या पायावरती उभे राहावेत, फायनान्शियली इंडिपेंडंट त्या असाव्या. त्यामुळे कमीत कमी फीजमध्ये या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते, कारण मला असं वाटतं की जास्तीत जास्त महिलांनी हा कोर्स जो असेल ना तर तो जॉईन करावा. आणि जे काही मी शिकवते माझ्या माध्यमातून, जे नॉलेज माझ्याकडे आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते, तर ते तुम्ही तुमच्यासाठी एक इन्कम जनरेट करण्यासाठी किंवा एक छान लाईफ तुमची तयार करण्यासाठी तुम्ही नक्कीच ते यूज करू शकता. डिटेल्स, माझा नंबर 8600333201 आहे, याच्यावरती तुम्ही कॉल करू शकताय किंवा व्हॉट्सअप करू शकताय. आणि worksheet making workshop साठी तुम्ही रजिस्ट्रेशन जे असेल तर ते करू शकताय. फक्त मी रिपीट करत आहे, 150 रुपये फी आहे. अगदी बेसिक टू ऍडव्हान्स जितकं जास्त मला तुम्हाला शिकवता येईल ना तितकं जास्त मी तुम्हाला शिकवेन. आणि नक्कीच तुमचे जे काही डाऊट्स असतील worksheets बद्दलचे तर ते सुद्धा तुम्ही लाईव्ह मध्ये मला विचारू शकताय. काही प्रॉब्लेम्स असतील तुमचे तर ते सुद्धा तुम्ही मला लाईव्ह मध्ये विचारू शकताय. तर भेटूयात 4, 5 आणि 6 तारखेला, दुपारचे टायमिंग आहे, पण याच्या रेकॉर्डिंग तुम्हाला अवेलेबल होतील, कारण एकदा मी तुम्हाला शिकवलं ना तर ते सगळं तुमच्या लक्षात राहीलच असं नसतंय, ते विसरू शकतंय किंवा कधी कधी काय होतंय की भरपूर लेडीज एनरोल करतात पण काही कारणामुळे ते अटेंड पण करता येत नाही. तर त्यासाठी आपण याच्या रेकॉर्डिंग्स पण अवेलेबल करतोय, जे की फुल लाईव्हचेच रेकॉर्डिंग्स असणार आहेत, तर ते तुम्ही डायरेक्टली चेकआउट करू शकताय. तर नक्कीच जर तुम्हाला हे शिकायचं असेल तर नक्कीच तुम्ही वर्कशॉपसाठी रजिस्ट्रेशन करू शकताय. Thank you so much for watching. आणि याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं वर्कशीट बद्दल, तर ते मला प्लीज कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगू शकता. Thank you so much, bye.